महाराष्ट्रात गुंडाराज सुरू असून गृहमंत्र्यांना राज्यातील परिस्थिती हाताळता येत नसल्याची टीका काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथाला यांनी केली आहे. मुंबईत काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीनंतर ते बोलत होते. रमेश चेन्नीथाला यांच्या विधानावरून भाजपा आमदार Ram Kadam यांनी जोरदार पलटवार केला.
महाराष्ट्र में जो लॉ एंड ऑर्डर सिचुएशन इतना खराब होते जा रही है, इसका कारण होम मिनिस्टर है, सरकार है, होम मिनिस्ट्री को चलाने नहीं आते हैं उनको। हर चीज को पॉलिटिकलाइज करने के लिए कोशिश कर रहे हैं। पुलिस को पॉलिटिकलाइज करते तो लॉ एंड ऑर्डर बिगड़ेगा और हर पुलिस कर्मचारियों को पॉलिटिकलाइज करके वो निकम्मी बना दिया है। इसके वजह से अपराधियों के ऊपर कोई कार्रवाई नहीं हो रही है।
अहो, कोणतंही विधान करण्यापूर्वी काँग्रेसला हे कसं विसरता येईल की जेव्हा महाराष्ट्रात तुमचं सरकार होतं, तुमचे गृहमंत्री 100-100 कोटीची वसुली कशी पोलिसांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत होते, तुमचे मंत्री दाऊदच्या लोकांबरोबर कसा सौदा करत होते, पोलिसांकरवीच उद्योगपतींच्या घराच्या बाहेर जिलेटिनच्या कांड्या कशा पेरल्या जात होत्या, सगळं विसरला. आणि ज्या विषयाला घेऊन तुम्ही गुंडाराज म्हणता आहात ते तुमचे सन्माननीय नेते उद्धव ठाकरे यांच्याच पक्षातल्या दोन लोकांची ही आपसातली भांडणं आहेत.